नमस्कार, माझं नाव योगेश साखरे. मी अमरावती जिल्ह्यामधील, महाराष्ट्रामधील अमरावती जिल्हा दर्यापूर या गावावरून रायगड किल्ल्यासाठी निघालेलो आहे. भारत भ्रमणाचा हा माझा पहिला टप्पा आहे आणि या पहिल्या टप्प्यामध्ये ज्या रूटने मी जातो आहे तो मराठवाड्यातील आणि सुपीक सोबतच सुखा एरिया, जिथे वाईट परिस्थिती आहे अशा परिस्थितीतून जातो आहे. माझ्या या सायकलवारीचा मुख्य उद्देश, तीन मुख्य उद्देश आहेत. त्यातला पहिला, तुम्ही यूट्यूबवरती आचार्य प्रशांत यांना ऐका आणि त्यांच्या गीता सत्रासोबत जुळा. दुसरा संदेश, आपल्या पूर्ण मानवजातीसमोर क्लायमेट चेंज हा सर्वात मोठा धोका आलेला आहे आणि आपण याबाबत जर जागृत झालो नाहीत तर येणाऱ्या वीस वर्षानंतर ना तुम्ही बघायला असणार ना मी फोटो काढायला असणार. त्यामुळं आपल्याला या धोक्याला आता सामोरं जायचं आहे, तयारी करूया. आणि तिसरा, आपली शिक्षण पद्धती आणि आपलं एज्युकेशन कोणत्या लेवलला आहे यावर थोडा विचार करा आणि शिक्षण म्हणजे काय यावर आचार्य प्रशांत यांना ऐका, कृष्णमूर्ती यांना ऐका आणि शिक्षणावर थोडंसं जास्त कॉन्सन्ट्रेट करा. पोटाच्या पलीकडे शिक्षण असतं, तुम्ही पोटापर्यंतच थांबताय, यावर थोडा विचार करा. हा एक संदेश. धन्यवाद.